WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कुंभोज गावामध्ये आणखी एक मानाचा तुरा, कुमारी डॉक्टर समृद्धी शिंदे यांचा गौरव. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावाने आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. कुमारी डॉक्टर समृद्धी धर्मराज शिंदे यांनी दंतवैद्यकशास्त्र बी डी एस पदवी संपादन केली असून त्यांच्या या यशाबद्दल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य कोल्हापूर आणि पाटील परिवार बच्चे सावर्डे यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांचे आई-वडील यांचा देखील विशेष सत्कार करून त्यांच्या कष्टाचे कौतुक करण्यात आले. कुमारी डॉक्टर समृद्धी शिंदे यांचे प्राथमिक शिक्षण कन्या विद्यामंदिर कुंभोज, माध्यमिक शिक्षण श्री छत्रपती शिवाजी विद्यालय भोर, उच्च शिक्षण D Y Patil dental school Lohegaon Pune येथे झाले. या सत्कार समारंभास पत्रकार विनोद शिंगे, संभाजी चौगुले, राहुल रत्नपारखे आणि शिंदे परिवार उपस्थित होते.
म्हणा की मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.